हाय फ्रेंड्स, कसे आहेत? I hope मस्त आणि मजेत असाल. तर मी चाललेली आहे आज पुण्याला. आणि हो, तुम्ही म्हणत असाल की आज खूप दिवसातून ब्लॉग पडलेला आहे. तर हो मित्रांनो, माझे आता कंटिन्यू दररोज ब्लॉग पडणार आहेत. तर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मी चाललेली आहे पुण्याला आणि हा कोणता रोड आहे बघा. इथं आमचा दादू बसलाय, इकडं मिस्टर आहे, इथं गाडी चालवतात. दादा हाय का, हाय का इकडे बघा. तर हे गाडी चालवते ते. आणि पुण्याला जायचं होतं, म्हणजे आम्ही मुंबईला गेले होते, तर त्यावेळेस आमची जानू पण मुंबईला गेली होती माझ्याबरोबर. तर माझ्या भावाकडे राहिली होती 2-4 दिवस. तर तिला काय आता कर्म नाही, त्यामुळं ती आता तिला सकाळी शुभमने आणून पुण्यात सोडवलेली आहे. त्यामुळं माझी मम्मी पुण्यात असते, त्यामुळं मी आता पुण्यात तिला घ्यायला चाललेली आहे. आणि ह्यांच्या पण गाडीला भाडं होतं, तर इकडून काचातलं बघा असं मटेरियल भरलेलं होतं फुरसुंगीचं. तर आमचं तर काही ट्रान्सपोर्टचं असतं सगळं काही, त्यामुळं हे गाडी चालवतात. इकडे बघा, लॉंग लाईफचे पण भाडे करतात, ऑल महाराष्ट्रात जातात हे गाडी घेऊन. तर चला म्हटलं मग जावं म्हणून म्हटलं चला व्हिडिओ पण वगैरे बनवावं. तर तुम्ही बघू शकता पाठीमागचं पण इकडे बघा, हे गाडी चालवते ते. आणि रोड पण आता इतका हवे चांगला केलाय ना, तर डायरेक्ट कुठं गेलाय हो हा हवे? होय,
तो हवे कुठे गेलाय?
पंढरपूरला. बघा हे सासवडचं आहे आणि घाटामध्ये पण रोडचं काम चाललेलं आहे. तुम्हाला तर मी दाखवतेच, तरी पण कंटिन्यू बघू शकता तुम्ही. हो का, हे पण जेजुरी MIDC गाडी भरून चाललेली आहे. तर बघा,
सगळ्या गावात बस स्टँड
तर मित्रांनो कंटिन्यू माझे व्हिडिओ वगैरे करत जा, आवडले तर जास्तीत जास्त शेअर पण करत जावा. तर इकडे बघा, आता माझे कंटिन्यू ब्लॉग पडणार आहेत. इकडे दादू आमचा, दादूला आमच्या ताप आला होता, दादू आमचा आजारी आहे तरी सुद्धा आता चाललाय. काय होतं या, काय नाही ना. तर दादाला कुठे एकट्याला घरी ठेवायचं म्हणून दादाला पण घेऊन चाललेली आहे. इकडे बघा, दादा आमचा तसं काही कुठं फिरायला येत नाही, पण आज चाललाय माझ्यासोबत. तर करा मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ. ओके, इकडे बघ दादा बोल की, दादा काय बोलत नाही.
बघा रोड पण किती छान आहे या. इकडं बघा डायरेक्ट पंढरपूर हायवेला गेलेले आणि फास्ट ह्या रोडचं काम झालेलं आहे. इकडं बघा श्रीकृष्ण हॉटेल बघा इकडं. आणि आता मोठा रोड झाल्यामुळं गाड्या चांगल्या पटपट पटपट जात्यात, ट्रॉफिक वगैरे होत नाही आता जास्त एवढं काय. इकडं बघा इथं आमची देव वगैरे आहेत. रोड बघा अजून बघा पुढं रोडचं काम चाललेलं आहे. परत त्यानंतर मग घाटात सुद्धा भरपूर काम चाललेलं आहे. इकडं बघा काम चाललेली आहेत रोडची. बघा इकडं रोडचं काम चाललेलं आहे. इकडं बघा पाणी वगैरे सोडायचं चाललंय. इकडं बघा दाखवते तुम्हाला. इकडं बघा. आणि हा बायपास रोड आहे ना, हा बायपास आहे. आणि हा पण सासवड वरून डायरेक्ट जातो पुण्याला. आणि हा आहे तो बायपास. आणि आता चालू झालेला आहे. मी मागच्या वेळेस आले होते त्यावेळेस हा बायपास काही चालू नव्हता, आता चालू झालेला आहे. आता मी चालले तर बघू आता आपण हा रोड कसा झालेला आहे. आणि चांगला टापोटाप रोड आहे या. इकडे बघा समोरून सुद्धा एक गाडी चाललेली, ती पण जेजुरी MIDC तूनच भरून चाललेली आहे. बघा इकडं कसलं भारी केलाय रोड. आता काही जास्त ट्रॉफिक व्हायची शक्यता कमीच आहे. इकडे बघा नदी वगैरे आहे. जास्त वाऱ्या असल्यामुळे माझा आवाज कमी कमी येईल तुम्हाला. बघा छान मस्त हवे केलेलं आहे. हाय, मला पण बघू शकता. पुढे अजून चालेल. हो काय लावलंय नीट बोलायचं. बघा रोड कसला भारी केलाय. तिकडची वावर बिवर बघा हिरवी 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 गार आहे. कसलं भारी आहे ना,
अहो तुम्हाला कुठल्या कामावर जायचंय?
मस्त वाटतंय ना.
मला अजून गाडी खाली करायची अडचणी, 2-3 जागा गाडी खाली करायची.
कशी दिसते
एक तर गावाच्या गावच्या भाडे लागले या, पाऊस दिवस आला तर परत कुठं नाही होईल. हा संध्याकाळी सकाळी असतं आता ती अंजली आली या, पोरगा आले या.
तर बघा, आता जॉईन झालेला आहे सासवडला जाणारा रोड. तर मी तुम्हाला दाखवते, कारण की आता जो बायपास होता तो खूप चांगला होता आणि मी अगोदर पण तुम्हाला थोडा दाखवला होता. आणि आता डायरेक्ट सासवडला जायला म्हणजे रोड इथून मिळालेला आहे. आणि तुम्ही तर पाहिलाच असेल तो. जर कोणी जर असेल नवीन, जर म्हणजे रोड तिथून मधूनच फुटतो, बरं जर तुम्हाला कुठं पुण्याला जायचं असेल किंवा अजून कुठं कुठं जायचं असेल ना, तर बायपासने नक्की या, कारण की एकदम भारी आणि मस्त रोड झालेला आहे. कमी वेळात लवकर पोहोचाल. आणि आता सासवडच्या रोडला तर पोहोचलेलोच आहे. तर ह्या पण रोडचं अजून काहीतरी काम चाललेलं आहे, पण अजून होईल. पण बायपास निघल्यापासून तर ट्रॉफिक तर जरा कमी आहे, नाहीतर फुल गर्दी वगैरे असायची. आता काय एवढी गर्दी वगैरे नाहीये. बघा. आणि हा तर काही जुनाच रोड आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असणार आहे. जे ड्रायव्हर लोक डेली जातात येतात त्यांना तर हा रोड तर माहितीच असणार आहे. आणि काही काही ठिकाणी पूल पण झालेले आहेत. आता पुढं बघा पूल झालेले नाही, तर अगोदर बायपास झाला नव्हता त्यावेळेस इतकी ट्रॉफिक व्हायची ना, सिंगल रोड होता त्यामुळं. पण आता छान रोड केलेला आहे. तुम्ही पण कधी आला तर बायपास चालू पण झालेला आहे, कारण की काही लोकांना माहित नव्हतं रोडचं काम चालल्यामुळं बायपास रोड चालू झालाय का नाही, पण चालू झालेला आहे. 2-4 पदरी रोड केलेला आहे, मस्त रोड आहे. तुम्ही पण कंटिन्यू त्याच रोडने येत जा. आणि दाखवते बघा तुम्हाला. बघा हा पण हायवे खूप चांगला केलेला आहे. आणि घाटात सुद्धा पण रोडचं काम चाललेलं आहे. डायरेक्ट पुण्यापर्यंत का अजून पुढं कुठपर्यंत तरी रोड चालेल, पण चांगला रोड चालू आहे. इकडं बघा गाड्या कशा फास्ट जातात ते. इकडं बघा शांत चालले गाडी चालवायचं चालले. इकडं आमचं दादा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेअर तर जास्तीत जास्तच करा. आणि हो, नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहण्यासाठी ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, तर चला मी आता सासवडमध्ये पोहोचलेले, तर कंटिन्यू व्हिडिओ करा, कंटिन्यू ब्लॉग पडत राहतील. ओके, चला बाय बाय. चला पोहोचले मी आता सासवडमध्ये. Okay, bye bye.